मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईशा डायनिंग टेबलजवळ बसलेली असते. त्यावेळी आता कांचन आप्पांना विचारते, काय हो आता मी बोलू शकते का हिच्याबरोबर, ती कुठे गेली होती एवढे दिवस ते? मग आता आप्पा म्हणतात, हो नक्की बोलू शकते कांचन, मगाशी मी तुला टोकलं कारण घरी आलेल्यांबरोबर लगेच असं बोलू नये, त्यांना ताप देऊ नये. मग आता कांचन म्हणते ठीक आहे. आता ईशा हे सर्व बोलणं ऐकते आणि त्यांचा डोळा चुकवूनच ती रूममध्ये निघालेली असते. मग आता आप्पा म्हणतात, थांब ईशा, इथेच थांब तू अगोदर. मग आता ईशा विचारते, काय झालं आप्पा? तेव्हा कांचन विचारते, काय गं एवढे दिवस तू नक्की गेली होती कुठे? ती म्हणते, मला जरा माझ्या स्ट्रेसमधून मुक्तता हवी होती म्हणून मी हिमाचल प्रदेशमध्ये गेले होते फिरायला. त्यावेळी आता कांचन म्हणते, काय एवढ्या लांब गेली होती तू आणि आम्हाला सांगितलं नाही? त्यावेळी आता ईशा म्हणते, अगं आजी मी प्रॉपर टूरवर गेले होते आणि ते टुरिस्ट होते ना माझ्याबरोबर सर्व, मग काय टेन्शन असणार आहे? तेव्हा अगं तू एकटीच गेली तरी आम्हाला काही सांगितलं नाही असं म्हणून कांचन खूप भडकते. आप्पा म्हणतात, बरं तिकडे जाऊन तुला शांतता मिळाली का, मनशांती झाली का तुझी? ईशा आता हसतच सांगते, हो आप्पा, मला ना तिकडे गेले ना असं खूप छान वाटत होतं आणि असं वाटत होतं की इकडे यावंच नाही, हे सर्व टेन्शन सुरू होतं ना म्हणून. मग आता आप्पा म्हणतात, बरं ठीक आहे, मग पुढच्या आयुष्याचा काय निर्णय घेतलास तू? तेव्हा आता अनघा देखील तेथे येते. मग आता तीसुद्धा ईशाचं सर्व बोलणं ऐकू लागते. तेव्हा कांचन म्हणते, अगं तो अनिश इकडे राबराब राबतो आणि तू फिरायला गेलीस, तेव्हा मी त्याच्या पैशांवर उड्या मारत नव्हते असं ईशा म्हणते आणि उद्धटासारखी काही पण बोलू लागते. पुढे आता कांचन म्हणते, अगं आमच्या लग्नाचा वाढदिवस तुझ्या लक्षात नव्हता परंतु अनिशच्या होता आणि त्या बिचारा इथे येऊन दिवसभर तयारी केली, यशच्या खांद्यास खांदा लावून बिचारा दिवसभर आमच्या लग्नाच्या वाढदिवसाची तयारी करत होता, तरीही तुला त्याचं काहीच वाटत नाही का गं? मग आता ईशा रागातच म्हणते, लग्नाच्या वाढदिवसाची त्याने तयारी केली, यात काय तीर मारलाय त्याने? मग आता आप्पा म्हणतात, तू त्याला एकदा तरी फोन केलास का, तू आली आहे म्हणून इकडे? हा मी त्याला का कॉल करू, कारण आता आमचा डिवोर्स होतोय, मग त्याला एवढं महत्त्व देण्याची काय गरज? तेव्हा अनघा आता ईशाला समजावू लागते, ईशा प्लीज, अगं तुला अनिशला आता कॉल करायला हवा, अगं बिचारा खरंच तुझ्यावर प्रचंड प्रेम करतो, तू अशी वागतेस ना तरीही तुझे सर्व नखरे तो खपवून घेतो आणि त्याच्या डोळ्यात स्पष्टपणे दिसतं अगं तुझ्याविषयीचं प्रेम. मग आता ईशा म्हणते, तो तुला सांगायला आला होता का अनघा? अगं त्याला जर माझी एवढी काळजी, माझ्याबद्दल एवढं प्रेम वाटत असतं ना तरी एवढे दिवस मी बाहेर गेले होते, त्याने एकदा तरी कॉल करायला हवा होता. त्यावेळी तो कसा कॉल करेल, अगं तूच त्याला काही रिस्पॉन्स देत नाही तर.
पण तो बिचारा तुझ्यासाठी झुरतोय, लक्षात घे जरा. आरोही देखील समजावते, हो अगं ईशा, तू एकदा अनिशला कॉल कर, तो तुझ्याशी नक्कीच चांगलं बोलेल. तू एक पाऊल पुढे गेली ना, तो 10 पावले पुढे येईल, खरंच त्याला तुझी गरज आहे, असं बोलू नकोस गं. मग आता ईशा म्हणते की त्याला जर माझी एवढी काळजी असती तर त्याने एक साधा मेसेज तरी केला असता. आता आम्ही भेटू ना, ते कोर्टातच भेटू, असं म्हणून ती रागातच तेथून जाते. अनघा ईशाला थांब असं म्हणत असते, परंतु ती थांबत नाही. दुसरीकडे Sanjana आणि Anirudha हे दोघेही अंकुशला भेटतात. त्यावेळी अंकुश आता त्यांना सर्व काही इन्स्ट्रक्शन देतो. मग आता तो म्हणतो की ही कॉम्पिटिशन टफ आहे. मग Sanjana म्हणते, अरे आत्ता या राऊंडचं ठीक झालं, परंतु पुढे आम्हाला तुझी मदत लागणार आहे. अंकुश म्हणतो, हो ठीक आहे, मी मदत करेन, पण जजेसमोर मी तुला तुझ्याजवळ येऊन टिप्स देऊ का, हे कर ते कर म्हणून. त्यावेळी Sanjana म्हणते, तसं नाही म्हणत अंकुश, अरे एक गोष्ट समजून घे जरा, अरे मलाही लिमिटेशन्स आहेत, म्हणजे मला ठराविक डिशेसच बनवता येतात, पुढे काहीही मला येत नाही, मला माझ्या लिमिटेशन्स माहीत आहेत ना. त्यावेळी आता Anirudha म्हणतो, हो बरोबर आहे Sanjana चं, पण मलाही यामध्ये काहीही इंटरेस्ट नाही आहे. अंकुश म्हणतो, तुम्हाला इंटरेस्ट नाही, मग तुम्ही यामध्ये पार्टिसिपेट केलंच कसं? त्यावेळी Sanjana म्हणत होती म्हणून आम्ही पार्टिसिपेट केलं आहे, बाकी काही नाही. खरं तर जर आता डोईजड व्हायला लागलं तर मी या कॉम्पिटिशनमधून मूव ऑन होईल. त्यावेळी काय असं Sanjana त्याला ओरडते आणि म्हणते की असं करू नकोस. तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर आहे, मला नाही आवडत अगं Sanjana हे. त्यावेळी अंकुश म्हणतो, Sanjana तू यांच्यावर उगीच जबरदस्ती करू नकोस, नाहीतर काही फायदा होणार नाही. ती म्हणते, अंकुश मी सगळं काही हँडल करेन. तो म्हणतो, हे तर मला सर्व काही अवघड दिसतंय, पण कसं हँडल करणार आहे तू मला तरी सांग. Sanjana म्हणते, हे बघ, Arundhati माझ्यापुढे जाता कामा नये, कारण तिची डिश काही एवढी पण खास नव्हती. तेव्हा Arundhati मॅमचं सांगू नको, त्यांचा हात इंजर्ड असतानाही त्यांनी खरं तर खूप मोठी भरारी घेतली आणि मी स्वतः डिश त्यांची टेस्ट केली आहे. फक्त तुझ्यापुरतंच तू बोल, कारण Arundhati मॅम ह्या खरंच खूप छान स्वयंपाक बनवतात, त्यांचा हातखंडा आहे यामध्ये. त्यावेळी Arundhati चं कौतुक अंकुशच्या तोंडून ऐकताच आता Sanjana Anirudha दोघेही जरा घाबरतातच. मग आता Sanjana म्हणते, मी तुला पैसे देते, लक्षात ठेव, Arundhati चं कौतुक करण्यासाठी नाही. तेव्हा बाकीच्या कॉम्पिटेटरचं जाऊ देत, परंतु मी तुला मदत करेन. Sanjana म्हणते, पुढच्या राऊंडचं काय? मग आता तो म्हणतो की पुढच्या राऊंडमध्ये आता सर्व जजेसची मीटिंग होणार आहे, कुणाला कोणता पदार्थ बनवायला द्यायचा हे फक्त त्यांच्या हातात आहे आणि अँकरला सर्व माहीत असतं, कारण अँकरला हे सर्व माहीत करून घेणं गरजेचं असतं की कोणत्या स्पर्धकाला कोणता पदार्थ बनवायला देणार आहेत. मग तुम्हाला कोणता आहे पदार्थ हे मी नक्कीच सांगेन, तुम्ही त्याचं व्यवस्थित प्रिपरेशन करा, एवढंच माझ्या हातात आहे. बाकीच्या अँकरचं कौतुक करायचं की त्यांची डिश कशी होती हे चांगलं म्हणण्याचा हक्क मला आहेच ना.
आणि मला नाही वाटत की तुमचं पुढे खरं काही होईल म्हणून, कारण तुमची बेसिकपासूनच तयारी नाही आहे. Arundhati मॅडमचं म्हणाल तर त्या उत्कृष्ट आहेतच, स्वयंपाक बनवण्यामध्ये त्यांचा हात कोणीही धरू शकत नाही. आता मला पैशांची खूप गरज आहे म्हणून मी हे काम करतोय, नाहीतर मी तुमच्यासाठी काम केलंसुद्धा नसतं, असं म्हणून आता तो लगेच तेथून जातो. मग आता Sanjana थोडी नाराज होते. Anirudha म्हणतो, तुला समजलं का Sanjana, सरळ सरळ तो तुला टोमणेच मारून गेलाय की तुला काही येत नाही म्हणून. तर दुसरीकडे आता रात्रीचे अनघा आणि आरोही या दोघीही बाहेर बसलेल्या असतात. त्याचवेळी आता आरोही म्हणते, मला ना आईंचं खरंच कौतुक वाटतं, एक हात इंजर्ड असतानाही त्यांनी खरंच खूप छान डिश बनवली. अनघा म्हणते, हो ना, तेही उजवाच हात होता. त्यावेळी आईंना असं रेसिपी बनवण्याचं अजिबात टेन्शन येणार नाही, तेवढं Sanjana आणि बाबांना पाहून तिथे त्यांना टेन्शन आलं असेल, बरोबर आहे ना, असं आरोही अनघाला विचारते. त्यानंतर अनघा म्हणते, आरोही अगं आजी तर कधीच आईंचं कौतुक करत नाही, बाबासमोर असल्यानंतर आईंचं पारडं नेहमी खालीच असतं, हो की नाही? त्यावेळी आरोही म्हणते, हो ना, पण जाऊ दे, मला आईंसाठी खूप छान वाटतंय. अनघा म्हणते, हो तू म्हणते ना तशी आल्यावर आपण खरंच आईसाठी पार्टी करूया, चालेल ना? आरोही म्हणते, हो चालेल. तेवढ्यातच तेथे आता अभि येतो आणि तुमचा अजून कुकिंग शो संपला की नाही असं विचारतो. अनघा जरा अगं जानकीकडे लक्ष दे, ती आजारी होती. मग आता अनघा म्हणते, माझं तिच्याकडे आहे लक्ष, ईशाबरोबर ती खेळतीये ना म्हणून मी आपली इकडे येऊन बसले, बाकी काही नाही. त्यावेळी आता या दोघांमध्ये आपण उगीच नको असं म्हणून आरोही म्हणते, अनघा मी येते हा, मला यशलासुद्धा कॉल करायचा आहे. त्यावेळी अनघा आता अभिला म्हणते, काय रे तुला नक्की काय खुपतंय, ही दुसऱ्या राऊंडमध्ये गेली हे तुला खुपतंय का, तिचा हात इंजुर्ड असताना. त्यावेळी आता अभि म्हणतो, हे बघ त्याचं मला काही सांगू नको, आईला उगाच दिखाऊपणा करायचा असतो कुठेही, आईला नुसते स्टंट करायला हवे, तेवढा हात मोडलेला असतानाही तिला तिकडे त्या कुकिंग शोमध्ये जाण्याची गरज होती का? नाही ना, पण नाही, उगाच सिंपती मिळवायची असते तिला. आणि तिकडे जाण्यासाठी ना खूप मोठा दांडगा अनुभव लागतो, खूप मोठे मोठे शेफ्स असतात तिथे, तुला समजतं का अनघा? मग आता अनघा म्हणते, 26 वर्ष अरे तुमचं सगळं ती करत आली आहे, 26 वर्षापुढे अरे हा 2-3 वर्षांचा पुस्तकी अनुभव नक्कीच कमी पडेल असं मला वाटतं. आणि आईचा हा हातखंडा आहे त्यामध्ये कुणीही धरू शकत नाही तो, कळलं? आणि तूही तुझं जरा मन मोठं कर, जरा गरज असली तरच तू तिच्याकडे जातोस, नाही तर नाही, असं म्हणून ती त्याला चांगलीच झापते आणि आईचं जरा कौतुक करायला शिक. त्यावेळी आता अभि म्हणतो, ते सर्व काही जाऊ देत, दुसरा विषय. मग आता अनघा म्हणते, माझ्याकडे बोलण्यासारखं काही नाही आहे, बरं तू सकाळी व्यवस्थित जेवला नाही, आता जेवण करून घे, चल मी तुला वाढते, असं म्हणून ती आतमध्ये जाते. तर अभि निर्लज्जासारखा तिच्याकडे पाहतच राहतो. काही वेळानंतर आता यश आणि Arundhati हे दोघेही घरी येतात. मग आता अनघा आणि आरोही या दोघीही Arundhati जवळ जातात, तिचं अगोदर अभिनंदन करतात. त्यावेळी आता यश म्हणतो, हे सगळं फक्त माझ्यामुळे झालं आहे, कारण मी तेथे प्रेक्षकांमध्ये बसलो होतो आणि आई आई ओरडत होतो, मी लकी आहे आईसाठी. तेव्हा आरोही म्हणते, चल हट, तू कसला रे लकी. मग आता Arundhati म्हणते, हो माझा मुलगा आहे माझ्यासाठी लकी. तर आरोही म्हणते, अहो आई, पण जेव्हा त्या मल्लिका मॅडम म्हणाल्या ना की तुम्ही या स्पर्धेमध्ये राहू शकत नाही, तर तेव्हा आम्हाला खूप टेन्शन आलं होतं. मग आता अनघा विचारते, तुला तिथे कसं फील झालं होतं? त्यावेळी Arundhati आता तेथे असणारं सर्व वातावरण सांगत असते. मोठ्या मोठ्या लाईट्स, एवढे कॅमेरे आपल्यावर रोखलेले, अगदी गांगरून जायला होतं आपल्याला. मग आता कांचन हे सगळं ऐकत असते. मध्येच म्हणतो, मी सुद्धा तेव्हा आईला प्रोत्साहन दिलं, घाबरू नकोस म्हणून. आप्पा आता जोरात त्याच्या पाठीत एक दणका मारतात आणि म्हणतात, मिळालं का तुला तुझं बक्षीस, झालं का तुझं तुझं कौतुक करून? तेव्हा यश म्हणतो, हो मिळालं मिळालं. कांचन म्हणते, अगं Arundhati, एखादे पदार्थ आम्हाला चाखायला आणायचे ना, प्रेक्षकांची मतं हवीच आहेत ना त्यांना. तेव्हा सर्वजण आता तिच्यावर हसतात. आता आप्पा पुढे येतात आणि Arundhati ला काही पैसे देत म्हणतात, हे तुझं बक्षीस आहे, तू सेकंड राऊंडमध्ये गेलीस ना म्हणून. Arundhati ला आता खूपच आनंद होतो की माझ्या कामाची पावतीही मला मिळतीये, ते म्हणजे सर्वांनी माझं कौतुक करून. तेव्हा ती लगेच आप्पांचा आशीर्वाद घेते. तर मिहीरसाठी सुद्धा आता आप्पा Arundhati कडे पैसे देतात. तेव्हा Arundhati आता कांचनचा देखील आशीर्वाद घेते. तेवढ्यातच Sanjana आणि Anirudha हे दोघेही तेथे येतात. आता कांचन म्हणते, अहो त्या दोघांनाही बक्षीस द्या की. तेव्हा आता आप्पा त्या दोघांनाही पैसे देत नाही. तेवढ्यातच ईशा तेथे येते आणि म्हणते, बाबा, असं म्हणून ती आता Anirudha कडे धाव घेते. Arundhati म्हणते, ईशा बाळा तू आलीस? तेव्हा Arundhati कडे लक्ष न देता लगेच ती आता Anirudha ला मिठी मारते आणि Sanjana व Anirudha चं कौतुक करत म्हणते की तुम्ही खरंच खूप छान पदार्थ बनवले, मला माहीत नव्हतं तुम्हाला एवढं छान कुकिंग करता येतं, तुम्ही दोघेच या शोचे विनर होणार मला माहीत आहे. आता Anirudha म्हणतो ठीक आहे असं म्हणून तो पुढे येतो. Arundhati ला म्हणतो, आजच्या राऊंडमध्ये कुणीच एलिमिनेट होणार नव्हतं म्हणून बरं झालं, पण आता पुढच्या वेळी तू लक्षात ठेव, कारण पुढच्या वेळी नेक्स्ट राऊंड खूप अवघड असणार आहे. तेव्हा Arundhati म्हणते, तुमचा हा सल्ला मी नक्कीच लक्षात ठेवेन. ती आता लगेच Anirudha चं खास अभिनंदन करते, कारण तुमच्या हातालाही शेवटी मसाल्यांचा वास लागलाच असं म्हणून ती चांगलीच त्याची खोड मोडते. तेव्हा आता सर्वजण Anirudha कडे पाहतच राहतात, तर त्याला राग येतो. दुसऱ्या दिवशी Arundhati आणि मिहीर हे दोघेही आता लगेच कोणती रेसिपी बनवायची, कशी बनवायची याची तयारी करू लागतात. Arundhati ला जरा टेन्शन आलेलं असतं, तर मिहीर म्हणतो, तुम्हाला सगळं काही जमणार आहे, माझे जे गेस्ट आले होते त्यांच्यासाठी तुम्ही खूप छान पदार्थ बनवले होते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सर्व स्पर्धकांच्या टेबलवर बॉक्स ठेवलेले असतात आणि त्या बॉक्समध्ये जे इन्ग्रेडियंट आहे त्यापासूनच पदार्थ बनवायचा असतो. Arundhati चं थोडं काहीतरी राहतं, तेव्हा तिला म्हणतात, Arundhati मॅडम थांबा जरा, नाही तर तुम्हाला डिस्क्वालिफाईड केलं जाईल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.